नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी सरकारी योजना म्हणजे त्यांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचा टप्पा. आज आपण महिलांसाठी सुरू असलेल्या महत्त्वाच्या सरकारी योजनांची सविस्तर माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला आर्थिक मदत, व्यवसायासाठी अनुदान किंवा शिक्षणासाठी सहाय्य हवे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महिलांसाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत, ज्या महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचा उद्देश बाळगतात. चला या योजनांवर एक नजर टाकूया. महिला आणि बालविकास मंत्रालय महिलांना सक्षम करण्यासाठी देशातील सर्व क्षेत्रातील मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध योजना, कार्यक्रम राबवत आहे. वन स्टॉप सेंटर आणि महिला हेल्पलाईन्सचे सार्वत्रिकीकरण. WCD मंत्रालय निर्भया फंडातून वन स्टॉप सेंटर आणि महिला हेल्पलाईनचे सार्वत्रिकीकरण या दोन योजना प्रशासित करत आहे. वन स्टॉप सेंटर OSCS, ज्यांना सखी केंद्रे म्हणून ओळखले जाते, हिंसाचाराने, घरगुती हिंसाचारासह प्रभावित महिलांना पोलीस सुविधा, वैद्यकीय मदत, कायदेशीर मदत आणि कायदेशीर समुपदेशन यासारख्या एकात्मिक सेवांच्या श्रेणीसह सुविधा पुरवण्याचे उद्दिष्ट ठेवते. मनो सामाजिक समुपदेशन, तात्पुरता निवाराई. महिला हेल्पलाईन WHL योजना 24 तास आपत्कालीन आणि police, one stop centre, hospital, कायदेशीर सेवा इत्यादींसारख्या योग्य अधिकाऱ्यांशी जोडून सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही ठिकाणी हिंसाचाराने प्रभावित महिलांना आपत्कालीन नसलेल्या प्रतिसाद. देशभरातील महिला कल्याण योजना आणि कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी महिला हेल्पलाईनवरून सेवा मिळविण्यासाठी महिला 181 शॉर्ट कोड डायल करू शकतात. स्वाधार गृह योजना. स्वाधार गृह योजना ही केंद्र पुरस्कृत योजना म्हणून राबविण्यात येत आहे, ज्यांना पुनर्वसनासाठी संस्थात्मक मदतीची आवश्यकता असलेल्या कठीण परिस्थितीत पीडित महिलांना त्यांचे जीवन सन्मानाने जगता यावे. उज्ज्वला योजना. उज्ज्वला योजना ही तस्करी रोखण्यासाठी आणि व्यावसायिक लैंगिक शोषणासाठी तस्करीला बळी पडलेल्या व्यक्तींचे बचाव, पुनर्वसन, पुनरेकीकरण आणि परत आणण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजना म्हणून राबविण्यात येत आहे. 4. कार्यरत महिला वसतिगृह. नोकरदार महिलांसाठी सुरक्षित आणि सोयीस्कर ठिकाणी निवास, त्यांच्या मुलांसाठी, शक्य असेल तेथे, शहरी, निमशहरी किंवा अगदी ग्रामीण भागात त्यांच्या मुलांसाठी डे केअर सुविधा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने श्रमिक महिला वसतिगृह योजना लागू केली जाते, जिथे महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. 5. बेटी बचाओ बेटी पढाओ BBBP. बेटी बचाओ बेटी पढाओ BBBP योजना 22 जानेवारी 2015 रोजी सुरू करण्यात आली होती, ज्याचा उद्देश घटते बाल लिंग गुणोत्तर CSR आणि मुली आणि महिलांच्या सशक्तीकरणाशी संबंधित समस्यांशी संबंधित जीवनचक्र सातत्यपूर्ण आहे.
या योजनेचे उद्दिष्टे आहेत: लिंगभेद, लिंग निवडक निर्मूलन रोखणे, मुलीचे अस्तित्व आणि संरक्षण सुनिश्चित करणे आणि मुलीचे शिक्षण आणि सहभाग सुनिश्चित करणे. 6. महिला शक्ती केंद्र MSK. महिला शक्ती केंद्र MSK योजनेला नोव्हेंबर 2017 मध्ये सामाजिक सहभागाद्वारे ग्रामीण महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र पुरस्कृत योजना म्हणून मान्यता देण्यात आली. महिलांसाठी असलेल्या योजना आणि कार्यक्रमांचे आंतर क्षेत्रीय अभिसरण सुलभ करण्याचे उद्दिष्ट आहे. ही योजना राज्य सरकारे आणि केंद्रशासित प्रदेश प्रशासनाद्वारे केंद्र आणि राज्यांमध्ये 60 ते 40च्या खर्च शेअरिंग गुणोत्तरासह लागू केली जाते. ईशान्य आणि विशेष श्रेणीतील राज्य वगळता जेथे निधीचे प्रमाण 90 ते 10 आहे. केंद्रशासित प्रदेशांसाठी 100% केंद्रीय निधी प्रदान केला जातो. 7. प्रधानमंत्री मातृवंदना योजना PMMVY. प्रधानमंत्री मातृवंदना योजना PMMVY ही केंद्र पुरस्कृत सशर्त रोख हस्तांतरण योजना आहे, जी 1 जानेवारी 2017 पासून देशभरात लागू होईल. PMMVY अंतर्गत मातृत्व लाभ सर्व गरोदर स्त्रिया आणि स्तनदा मातांना PWLM उपलब्ध आहेत. PWLM वगळून जे केंद्र सरकार किंवा राज्य सरकारे किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम PSU मध्ये नियमित नोकरीत आहेत किंवा ज्यांना अंतर्गत समान लाभ मिळतात. सध्याचा कोणताही कायदा कुटुंबातील पहिल्या जिवंत मुलासाठी. या योजनेंतर्गत पात्र लाभार्थींना रु. 5000 गर्भधारणेदरम्यान आणि स्तनपान करवण्याच्या काळात 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. पात्र लाभार्थ्याला संस्थात्मक प्रसूतीनंतर जननी सुरक्षा योजना JSY अंतर्गत मातृत्व लाभासाठी मंजूर नियमानुसार उर्वरित रोख प्रोत्साहन देखील मिळते, जेणेकरून एका महिलेला सरासरी 6000 रुपये मिळतात. अलीकडेच मंत्रालयाने मिशन शक्ती एकात्मिक महिला सक्षमीकरण कार्यक्रम महिलांची सुरक्षा आणि सक्षमीकरणासाठी हस्तक्षेप मजबूत करण्याच्या उद्देशाने मिशन मोडमध्ये एक छत्र योजना महिलांच्या नेतृत्वाखालील विकासासाठी सरकारच्या दृष्टिकोनाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला जातो, ज्याद्वारे महिलांना जीवन चक्र निरंतर आधारावर प्रभावित करणाऱ्या समस्यांचे निराकरण केले जाते आणि मंत्रालये, विभाग आणि प्रशासनाच्या विविध स्तरांवर अभिसरणाद्वारे त्यांना राष्ट्र उभारणीत समान भागीदार बनवून अधिक सहभाग आणि शेवटच्या टप्प्यासाठी डिजिटल पायाभूत सुविधा मजबूत करण्याव्यतिरिक्त पंचायती आणि इतर स्थानिक प्रशासन संस्था आणि जसभगत यांचे समर्थन सेवा वितरणाचा मागोवा घेणे. तर महिलांसाठी सरकारी योजनांची ही सविस्तर माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशा महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.